Shri Swami Samarth. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पतीची प्रगती होत नसेल तर पतीची आर्थिक प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरातील इतर अन्य सदस्यांची आर्थिक प्रगती होत नसेल तर घरातील महिलांनी करावा हा एक महत्त्वपूर्ण असा उपाय. हा उपाय केल्याने महिलांच्या पतीची प्रगती होईल किंवा हा उपाय केल्याने घरातील इतर सदस्यांचे सुद्धा आर्थिक प्रगती लवकर होईल. घरात सुख, समृद्धी, शांती, वैभव नांदू लागेल आणि हा उपाय आणि 100% फळ देणारा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त पूजेची एक सुपारी लागणार आहे. ही सुपारी आपल्याला कोणत्याही पूजा भंडारा दुकानावर सहज उपलब्ध होईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला नवीनच सुपारी आणायची आहे. घरातील कोणतीही जुनी सुपारी आपल्याला वापरायची नाही. ही सुपारी बाजारातून आणल्यानंतर कोणत्याही वेळी आपण देवघरात ठेवू शकता. या सुपारीवर हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करावी. त्याचबरोबर त्या सुपारीची दिव्याने ओवाळणी सुद्धा करायची आहे. त्यानंतर आपल्याला या सुपारीला पाहून एक मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये ही सुपारी बांधायची आहे. त्यानंतर ही सुपारी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डाव्या किंवा उजव्या बाजूला वर लावायची आहे. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या की ही सुपारी आपल्याला घराच्या आतील बाजूने लावायची आहे. असे केल्याने आपल्या घरातील सदस्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये वाढ होऊ लागेल, अचानक पैसा येऊ लागेल, धनाचे वेगवेगळे मार्ग खुले होऊ लागते. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या की हा उपाय फक्त घरातील महिलांनीच करायचा आहे. अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा व सर्व सिद्धी प्रदान करणारा असा महत्त्वाचा उपाय आहे. अवश्य करून पहा, फक्त विश्वास हवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.